नमस्कार, आज आपण पुण्यातील नवी पेठेमधल्या धर्मवीर संभाजी महाराज या विद्यालयात विद्यालयात आहोत. ही शाळा सतरा नंबर शाळा आहे. या शाळेची एक भयानक परिस्थिती समोर आली आहे. गेल्या तेरा ऑगस्टपासून या शाळेत वीज नाही आहे. आज आपण पुणे म्हणतो शिक्षणाचं माहेरघर, जिथे सावित्रीमाई ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाची पायरी उभारली, शिक्षणाचं माहेरघर याला म्हणलं जातं, याची आज दयनीय परिस्थिती आहे. या शाळेमध्ये गेल्या तेरा ऑगस्टपासून वीज नाही आहे. हे विद्यार्थी कसे शिकत असतील? आज मुख्याध्यापकांना विचारलं तर मुख्याध्यापकांकडे काही उत्तर नाही आहे. शेजारीच असलेली एक जिम आहे, असं म्हणण्यात आलं आहे, येथे काही आरोपी करण्यात आले शिवसैनिकांकडून की त्या त्या जिममुळे या शाळेची वीज कापली गेली आहे. मुख्याध्यापकांना विचारलं तर मुख्याध्यापकांकडे सुद्धा उत्तर नाही. आता आपण याच शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर आहोत की जिथे महानगरपालिकेने गेल्या सहा ते सात महिन्यापूर्वी हा तिसरा मजला धोकादायक जाहीर केला होता. पण आता आम्ही ह्याच तिसऱ्या मजल्यावर आहोत. आपण पाहायला गेलं तर आता आपण एका पहिल्या खोलीत जात आहोत. या पहिल्या खोलीची जर आपण बघितली अवस्था तर एकदम टिपटॉप ऑफिससारखं त्यांनी सजवले आहे, एकदम छानसा कलर वगैरे दिला आहे. कोण म्हणणार आहे धोकादायक आहे? आता आपण या दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्याच वर्गात जाऊ. टोटल चार वर्ग आहेत पाहायला गेलं तर. आता आपण मगाशी पहिला वर्ग बघितला, आता आपण दुसरा वर्ग पाहू. हे सुद्धा एकदम छान पद्धतीने लाली पावडर करून सजवलं आहे. आता बघितलं आपण जेव्हा कलरिंग केलं आहे, सगळे बेंचेस बेंचेस वगैरे आहेत, फळा आहे. आता आपण तिसऱ्या वर्गात जाऊ. ज्या वर्गात आपण पाहायला गेलं तर तिथे एकदम भयावह परिस्थिती आहे. जसं महानगरपालिकेने डिक्लेअर केल्या केल्याप्रमाणे हे खरंच हा तिसरा मजला धोकादायक आहे, हे आपल्याला आता इथं प्रत्यक्षरित्या पा पाहायला मिळते. आपण पाहायला गेलं तर बघा येथे पूर्णपणे सिमेंट निघला आहे आणि वरती जे आपल्याला पुढं पाहायला गेलं तर आपल्याला तिथं विटासुद्धा दिसत आहे. अशी सेम परिस्थिती शेजारी एक चौ चार चार क्रमांकाची खोली आहे, त्याचीही सेम अशीच परिस्थिती आहे. या खोलीमध्ये सुद्धा पाहायला गेलं तर अशीच भयावह परिस्थिती आहे. हीच खोली म्हणजे पाहायला गेलं तर हा काय खेळ खंडोबा लावला आहे का? एकाच मजल्यावरती चार रूम ठेवल्या आहेत. चार रूम मधल्या दोन रूम चांगल्या आहेत आणि दोन रूमच्या परिस्थिती अशी भयावह आहे आणि तोच मजला महानगरपालिकेने एक धोकादायक म्हणून डिक्लेअर केला आहे. त्यामुळं पूर्ण तिन्ही मजल्यावर शाळा चालू नाही आहे. नेमकं काय परिस्थिती आहे, ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ही सर्व परिस्थिती पुढे आणली, आपण त्यांच्याशी नेमकं जाऊन घेऊया काय नेमकं परिस्थिती. दादा, नेमकं काय परिस्थिती आहे? आपण आता तिसऱ्या मज मजल्यावर आहोत. एकाच मजल्यावर दोन रूम चांगल्या आहेत, सुस्थितीत आहेत आणि एकाच मजल्यावर दोन दोन रूम आपण पाहायला गेलं तर पूर्ण बिघडलेल्या अवस्थेत आहेत, त्याच्या त्याच्या भिंती दिसत आहेत, सगळं सिमेंट पडलं आहे. नेमकं काय परिस्थिती आहे?
हे बघा, पुणे महानगरपालिकेने काही महिन्यांपूर्वी ह्या धर्मवीर संभाजी महाराज शाळा सतरा नंबर पुणे महानगरपालिका Navi Peth या शाळेला धोकादायक इमारत म्हणून घोषित केलं. आणि इथे जे चालू वर्ग आहेत, पहिले हा आपण दुसऱ्या मजल्यावर आहे आणि पहिल्या मजल्यावर चांगले सुस्थितीत असलेले वर्ग खाली पत्र्याच्या शेडमध्ये शिफ्ट केले. पत्र्याचे शेड मारले एका हॉलमध्ये आणि तिथं मुलांना बसवतात, पहिली ते सातवीच्या मुलांना. आता मला ही पुण्यातली दयनीय अवस्था आहे. गावाकडं पण आता चांगल्या शाळा झाल्यात, पण पुणे शहरामध्ये जिथं गोरगरिबाची मुलं शिकतात, अनुसूचित जाती जमातीची मुलं शिकतात, अशा मुलांना पत्र्याच्या शेडमध्ये वागणूक दिली जाते. आणि महानगरपालिकेने धोकादायक डिक्लेअर केलेले ह्या इमारतीमधले दोन वर्ग हे चांगल्या स्थितीमध्ये पुणे महानगरपालिकेनेच बनवले. नंतर एक ठेकेदाराला टेंडर देऊन, कशासाठी माहिती आहे का, तर अभ्यासिका तयार करायची म्हणून. मला सांगा, जर हे अनधि ह्या बिल्डिंग धोकादायक आहे तर दोन वर्ग कसे काय त्यांनी चांगले फर्निचर आणि रंगरंगोटी करून बनवले? याचा अर्थ असा आहे ह्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक हितसंबंध आहेत. आमचा आरोपच आहे ह्याच्यामध्ये, कारण शेजारी एक व्यायामशाळा आहे, अभ्यासिका आहे आणि ह्या व्यायामशाळा आणि ह्या अभ्यासिकेमध्ये गेले चार महिन्यापासून एक विषय रंगलेला आहे, तो म्हणजे अनधिकृत व्यायामशाळा, अनधिकृत अभ्यासिका आणि तिथली वीज चोरी. वीज चोरी झालेली आहे, तिथं आम्ही निदर्शनास आणून दिलं. आज आपण ह्या शाळेमध्ये ह्यासाठी आलो आहे कारण आज शाळेला वीज नाही आहे. दोन तेरा तारखेपासून इथे वीज नाही आहे, मुलं अंधारामध्ये शिकतात आहे. हे आम्हाला कळल्यावर आम्ही आश्चर्यचकित झालो. आपल्या प्रभागातली स्थिती होऊन आम्ही आज इथं आलो तर बघितलं तर मुलं खरंच अंधारामध्ये शिकत होती. ह्याच्या पुढची घटना अशी घडली की वरती आम्ही आल्यानंतर हे घटना समोर आली, त्यामुळे आम्हाला तुम्हाला दाखवावं लागलं सगळं की आणि प्रशासन करतंय काय. इथले जे माननीय आहेत त्यांचे कार्यकर्ते इथं हे अनधिकृत व्यायामशाळा आणि अभ्यासिका चालवतात, भाजपच्या नगरसेवक आणि त्यांचे कार्यकर्ते. त्यांचं असं म्हणणं आहे आमचे नगरसेवक चांगलं काम करतात ते, प्रश चांगल्या पद्धतीने मुलांना शिकवतात ते, सक्षम भारत करण्यासाठी प्रयत्न करतात. अरे सक्षम भारत करायचं तर भाड्याने प्रॉपर्टी घ्या आणि भाडं देऊन भरा, लाईट बिल भरा ना. फुकट लाईट बिल, फुकट व्यायामशाळा, फुकट महानगरपालिकेचं साहित्य, प्रॉपर्टी फुकट, म्हणजे करोडो रुपयाच्या प्रॉपर्ट्या फुकटात वापरायच्या. ही पद्धत महानगरपालिकेचे अधिकारी, सत्ताधारी भाजपचे नगरसेवक, त्यांचे कार्यकर्ते आणि Mahavitran मिळून त्यांनी हा भ्रष्टाचार चालवला. हा आम्ही चार महिन्यापासून उघडीस आणल्यावर हे सगळं बाहेर आलं आणि अडीच लाख रुपयाचं लाईट बिल आलं. ज्या शाळेला सात ते आठ हजार रुपये लाईट बिल येतं त्या शाळेला अचानक अडीच लाख रुपये लाईट बिल आलं. महानगरपालिका भरू शकत नाही अडीच लाख रुपये. त्यांच्या बिल विभागाने हे थांबवलं.
मग तुम्ही प्राचार्यांशी बोलला का?
त्या मी आम्ही आयुक्तांना भेटून आलोय स्वतः, नवल किशोरांना, जे आयुक्त आहेत नवीन आत्ता त्यांना भेटून आलोय. ह्याच्या आधीचे जे आयुक्त होते भोसले, त्यांना भेटलो, त्यांनी तर काही लक्ष दिलं नाही ह्या विषयाकडे भोसलेंनी. आणि आत्ताचे जे आयुक्त आहेत ते म्हणले मी ह्याच्यावर कारवाई करतो, बघतो, लक्ष देतो. पण मला असं वाटतं हे सगळ्यांचे हात बरबटलेले आहेत ह्या विषयामध्ये, त्यामुळं कोण पुढे येत नाही. कारण समोर तुम्ही असता ती स्थिती बघितली, एकाच मजल्यावर दोन वर्ग चांगले फर्निश.
नाही दादा, आपण आता पाहायला गेलं तर आता आपण तीन मजली शाळा आहे, सतरा नंबर शाळा म्हणतात त्याला. या तीन मजली शाळेत पाहायला गेलं तर आपण आता जे तिसरा मजला हा जो दुसरा का तिसरा मजला हा जो शेवटचा मजला आहे, यात एकाच मजल्यावर दोन रूम अशा दाखवल्या ज्या एकदम सुसज्ज आहेत आणि दोन रूमची अवस्था आता आपण पाहिली आहे, एकदम दयनीय अवस्था आहे.
बरोबर.
नेमकं महानगरपालिकेने ह्याच मजल्याला असं सांगितलं की हा धोकादायक आहे का, हा मला सांगा पहिलं.
नाही नाही, महानगरपालिकेने या शाळेतले खाली वरचा आणि खालचे दोन्ही मजले धोकादायक असेच सांगितलेले आहेत.
तर आता इथं शाळा भरती का नाही?
इथं शाळा नाही, खाली पत्र्याच्या रूममध्ये शाळा भरवतात त्यांना, पत्र्याच्या रूममध्ये पुणे महानगरपालिका सदाशिव पेठ नवी पेठेमध्ये ही घटना चालू आहे. म्हणजे बाहेर न येणाऱ्या मुलांसाठी इथले नगरसेवक आणि इथले अधिकारी अनधिकृत व्यायामशाळा आणि अनधिकृतपणे अभ्यासिका चालवतात. आणि जो मुलगा या पुणे शहरामध्ये जन्माला आलाय, त्याला तुम्ही अंधारामध्ये शिकायला लागतं, त्याला पत्र्याच्या शेडमध्ये शिकावं लागतं. हा भारत आहे का? हा विकसित भारत आहे का आपला? हा मोठा प्रश्न आहे आम्हाला पडलेला. त्यामुळे आम्हाला ह्या विषयामध्ये आता आयुक्तांनी उत्तर द्यावं, नाहीतर शिवसेना म्हणून आम्हाला आक्रमकपणे आता महानगरपालिकेवर जावं लागेल आणि भाजपचा हा भ्रष्टाचार खुलेआम आता लोकांच्या समोर आलेला आहे.
काय नेमकं म्हणणं आहे, काय विषय हा? आपण यात खूप मोठ्या प्रमाणात दखल घेतली आहे. आज विद्यार्थ्यांचा शाळेचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने आपण पाहता?
खरं तर ही प्राथमिक शिक्षण देणं हे संविधानाने पुणे महानगरपालिकेला कायद्याने बंधन आहे, परंतु इथल्या काही राज्यकर्त्यांमुळे या ठिकाणी आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं कळलं की एक टेंडर निघालं होतं. त्या टेंडरमध्ये तुम्ही ज्या सुरुवातीच्या दोन रूम्स दाखवल्यात तिथलं काम झालं, पण टेंडरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे ही पुढच्या दोन रूम्स त्यांनी केल्या नाही. इथल्या विद्यार्थ्यांना खाली पाठवले. ही धोकादायक इमारत आहे म्हणून मी खाली बघितलं, मला तर तसं काही धोकादायक इमारत ही वाटत नाही. आता त्याचा ऑडिट आपण चेक करू शिक्षण मंडळातून. त्यानंतर या मुलांना खाली शेडमध्ये त्या ठिकाणी बसवले. चौऱ्याऐंशीचा पट आहे, चार शिक्षिका आहेत, त्यातल्या दोनच शिक्षिका तिथं काम करत होत्या. पूर्ण अंधारात मुलं शिकत होती. तिथं म्हणजे डोळ्यांना पण ती लहान लहान लेकरं आहेत त्यांना दिसायलाही त्या ठिकाणी प्रॉब्लेम होता. अशा परिस्थितीमध्ये असंवेदनशील राज्यकर्ते कसे होऊ शकतात? हे भारतीय जनता पार्टीला राजकारण करायचं आहे करावं त्यांनी, पण असं मुलांचं शिक्षण असेल, आरोग्याचा विषय असेल तर त्याच्यामध्ये असं मुलांची हेळसांड होईल, त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होईल आणि चुकीच्या पद्धतीने राजकारण या ठिकाणी केलं नाही पाहिजे. अशा राजकारणाचा भारतीय जनता पार्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपण पाहिलं की जशा प्रकारे ह्या मजल्यावर अनुद म्हणजे हा मजला धोका दाखवण्यात आला, हा मजला धोकादायक सांगण्यात आला आहे आणि त्याच मजल्यावर चारपैकी दोन रूम अतिशय चांगल्या आणि दोन रूम अतिशय दयनीय अवस्थेत आहेत. महानगरपालिकेने या रूमचे काही सॅम या जे बिल्डिंग आहे याचे काही सॅम्पल घेण्यात आले आहेत. आपण नेमकं ते सॅम्पल कसे आहेत, काय त्यांनी घेण्यात आले ते आपण पाहूया. आपण ही शाळा पाहतो, इथं पाहायला गेलं तर आपण बघितलं की शाळा लिकेजसुद्धा होत आहे, पाणीसुद्धा लिकेज होत आहे. नेमकं ही शाळा अशा रीतीने धोकादायक झाली आहे की विद्यार्थ्यांचा जीवसुद्धा इथे टांगणीला लागला आहे. आता आपण पाहत आहात की आता आपण वरती बघा, वरती शाळेचं जे स्लॅब आहे त्याचं सुद्धा वरती हे जो सिमेंट असतो ते पूर्ण उडाला आहे, आपण ते पाहत आहात. त्यानंतर आपण पाहायला गेलं तर इथे बघा काही मजल्यांवर जे पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांनी सॅम्पलसुद्धा घेतलेले आहेत की नेमकं ते धोकादायक आहेत का नाही हे कळण्यासाठी काही अधिकाऱ्यांनी सॅम्पलसुद्धा घेतले. आपण पाहत आहात अशा पद्धतीने त्यांनी प-, प्रत्येक एक एक एका एकाच एक एक ठिकाणी असे सॅम्पल घेतलेले आहेत. पुढे पाहायला गेलं तर इथंही त्यांनी सॅम्पल घेतले आहेत. अशा दोन ते तीन ठिकाणी, अजून एक ठिकाणी त्यांनी असे एक सॅम्पल घेतले आहेत. पुढे सुद्धा आपण पाहायला गेलं तर नेमकं ही परिस्थिती अतिशय दयनीय व धोकादायक आहे. इथे विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. हे बघा, आपण इथे सुद्धा पाहत आहोत, इथे सुद्धा त्यांनी सॅम्पल घेतला आहे आणि बाहेर सुद्धा पाहायला गेलं तर बाहेर सुद्धा त्यांनी सॅम्पल घेतलेला आहे. हे पहा, म्हणजे अंदाजे त्यांनी चार ते पाच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सॅम्पल घेतला आहे. आणि त्यानंतर आपण पाहायला गेलं तर महा पुणे महानगरपालिका धर्मवीर संभाजी महाराज प्राथमिक विद्यालय मनपा शाळा क्रमांक सतरा बी Navi Peth ही शाळा अत्यंत धोकादायक घोषित केली गेली आहे असं या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला सांगण्यात आलं. आणि नेमकं आता आपण पाहत आहोत ही जी पुढची बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये ही शाळा जी आता आपण जी धोकादायक इमारत ठरवली आहे या या इमारतीमध्ये कोणतीही शाळा भरली जात नाही. आता जी शाळा भरली जाते ते आपण पाहत आहोत, आपण तिथे जात आहोत, तिथे अशा पद्धतीने तिथे आता हे विद्यार्थी येऊन या रूममध्ये अंधारात बसतात. ह्या रूममध्ये आपण पाह पाहायला गेलं तर अशा प्रकारे इथे जे लहान शाळकरी विद्यार्थी आहेत हे अंधारात बसत आहेत. एकतर एवढा मोठा अंधार या मुलांना ह्या मुलांना दिसणार का? ही मुलं काय लिहायला गेली, काही वाचायला गेली तर त्यांच्यासाठी हे अशक्य आहे. इथे कशा पद्धतीने शिक्षण, एकाच एकाच मोठा एक मोठा हॉल आहे आणि त्याच्यात तीन कंप कंप म्हणजे तीन पार्ट केले आहेत आणि त्यातच ही मुलं शिक्षण घेत आहेत. अंधार भडूक आहे, तर काही दिसत नाही आहे, ह्या मुलांना दिसणार कसं? पुण्याचं विद्या पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि आपण पाहायला गेलं तर या पद्धतीने मुलांच्या शिक्षणाचं पूर्ण स वाटोळं केलं जात आहे. नेमकं आपण इथं दा- दादांना विचारू, दादा हे आता आपण आता इथं इथंच शाळा भरवली जाते काय, हेच ते ठिकाण आहे का?
हो, सकाळी साडेनऊ ते तीन साडेतीन वाजेपर्यंत इथं वर्ग भरला होता. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला देतो मागाचा. इथं वर्ग भरले होते मगाशी सगळे. ह्या अंधारामध्ये बघा मुलं शिकत होती इथं. किती वाईट दयनीय अवस्था आहे. आणि चांगले वर्ग फर्निचर बिर्निचर करून हे वर्ग वरती ठेवलेत अभ्यासिका करण्यासाठी आणि मुलांना खाली टाकले. का तर गरिबांची मुलं इथं शिकायची आणि यांनी राजकारण्यांनी सत्ताधाऱ्यांनी मिळून इथं पैसे कमवायचं, हा प्रकार इथं चालू आहे. शिवसेना म्हणून आम्ही याचा निषेध करतो.
आपण पाहायला गेलं तर ह्या शिवसेनेच्या तडफदार कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हा प्रकार उघडकीस आणला आहे. खरंच त्यांचे धन्यवाद मानावे एवढे कमी आहेत. आज पुणे पुण्यासारख्या शहरामध्ये शाळे विद पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होत आहे. आपण पुण्यातल्या कोणत्याही एका साध्या वस्तीत किंवा कोणत्याही एका साध्या जागी नाही, आपण Navi Peth सदाशिव पेठ येथे आहोत. येथे बाहेर गावातून बाहेर देशातून विद्यार्थी शिकायला येतात, पण आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी गोरगरिबाची मुलं शिकायला येतात आणि त्याच मुलांना अशा प्रकारे असुविधेचा अभाव आपल्याला पाहायला मिळतो. नेमकं या गरीब मुलांना ह्याचा पुढं फायदा मिळणार का नाही मिळणार, त्यांना लाईट मिळणार का नाही मिळणार, त्यांना शिक्षणाचा हक्क मिळणार का नाही मिळणार, हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.